केळी कापूस पीक विम्याची रक्कम मिळत नाही तोपर्यंत आमदार, खासदार व मंत्री यांना गाव बंदी. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे हेमकांत गायकवाड चोपडा प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 8 महिन्यापासून केळी उत्पादक शेतकरी पीक विम्याची रक्कम मिळावी यासाठी आंदोलने व निवेदन देत आहेत. 14 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात विमाधारक शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यानंतर 2 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी जळगाव कार्यालयावर शिंगाडे मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर 14 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्यासोबत बैठकीत ठरलं होतं की 8 दिवसांच्या आत विमाधारक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळून जाईल. मात्र अजूनही केळी उत्पादक व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळत नाही. विमा कंपनीकडे संपर्क साधला तर कंपनी म्हणते राज्य सरकारने सबसिडी दिली नाही. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या व सगळेच आमदार, खासदार, मंत्री निवडणुकीच्या रणधुमाळीत मग्न झालेले दिसत आहेत. जळगाव जिल्ह्यात केळी विमाधारक शेतकऱ्यांची संख्या 44,000 आहे व कापूस व इतर पिकांचा पीक विमाधारक शेतकऱ्यांची संख्या 4,55,000 आहे. असे एकूण संख्या केली तर जवळपास 5 लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्याचं दिसत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून द्यावी तरच आमदार, खासदार व मंत्र्यांनी गावात प्रवेश करावा, अन्यथा गावात येऊ नये असा निर्णय वर्डी तालुका चोपडा येथील शेतकऱ्यांनी घेतला आहे. गावच्या प्रवेशद्वारावर वर्डी येथील शेतकऱ्यांनी बॅनर लावले आहेत.
पीक विम्याची रक्कम 6 महिन्यापासून परत परत हजेरा मारून सुद्धा भेटत नसल्यामुळे आमदार व खासदारांना यांना गावबंदी केल्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत पीक विम्याची रक्कम भेटणार नाही तोपर्यंत यांना गावात शिरू देण्याचा अधिकार सुद्धा देऊ देणार नाही.
21 तारीख जे शेतकरी संघटनेने सांगितलं होतं की बुवा 21 तारखेला प्रचार चालू होणार आहे, तसं आमच्या शेतकरी संघटनेने गावबंदी केलेली आहे. तर आमच्या गावात चोपडा तालुक्यातील वर्डी हे गावात सुरुवात आम्ही केलेली आहे गावबंदीची. प्रत्येक गावोगावी आम्ही आमची शेतकरी संघटनेचे काही लोक जात आहे आणि त्यांची गावबंदी करत आहे आणि गावातल्या लोकांनीही चांगला प्रतिसाद दिलेला आहे. शेतकऱ्यांनी आज 6 महिन्यापासून केळी विमा मिळालेला नाही आहे, तर शेतकऱ्यांना ते आज रोजी आमदार खासदार यांना गावबंदी करण्यात येत आहे आणि बॅनर लावून प्रत्येक गावात आम्ही ते काम करत आहोत.
गेल्या 8 महिन्यापासून जळगाव जिल्ह्यातील शेतकरी कापूस व केळी तसेच इतर पिकांच्या पीक विमा मिळावा याच्यासाठी वेळोवेळी जिल्हाधिकारी असतील, सरकार असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांना वेळोवेळी निवेदन देत आहेत, आंदोलने होत आहेत, तरीही सरकारची उदासीनता बघा. आता लोकसभेच्या निवडणुका लागल्या, मार्च एंडिंग जवळ आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या पीक कर्जाचे लोन भरायचे आहे, कोणाच्या घरात पेशंट आहेत, कोणाच्या घरी लग्न आहेत, सर्वांना आर्थिक विवंचना सापडलेली आहे. त्याच्यातच गेल्या फेब्रुवारी महिन्यात अवकाळी पाऊस आल्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातलं उत्पन्न वाया गेलेलं आहे, शेतकऱ्यांकडे पैसा नाही आहे. त्याच्यातच गेल्या 8 महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळायला हवी होती, मात्र ती आजपर्यंत मिळालेली नाही. या गोष्टींचा निषेध करत शेतकरी संघटनेने संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये आमदार, खासदार व मंत्री यांना गावबंदीच्या आंदोलन पुकारलेलं आहे. ते आंदोलनाचं नाव आहे असहकार आंदोलन. असहकार आंदोलन याच्यासाठी, कारण की आतापर्यंत कुठल्याही आमदाराने, कुठल्याही खासदाराने, कुठल्याही मंत्र्याने शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं नाही. त्याचा निषेध व्यक्त करत गावोगावी शेतकऱ्यांमधून काळ्या रंगाचं बॅनर तयार करून त्याचा निषेध व्यक्त होत आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्यांना गावबंदी करण्यात येत आहे. कारण आतापर्यंत त्यांनी जर ठरवलं असतं तर एकाही शेतकरी वंचित राहिला नसता. जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास केळी उत्पादक शेतकऱ्यांची संख्या 44,000 आहेत आणि कापूस व तसेच सोयाबीन इतर पिकांच्या पीक विम्याचे शेतकरी 4,55,000 आहेत. एकूण आकडा बघितला तर 5 लाख शेतकरी आज जळगाव जिल्ह्यात वंचित आहेत. 5 लाख शेतकऱ्यांना आतापर्यंत 1 रुपयासुद्धा पीक विम्याचा मिळालेला नाही. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आता गावोगावी शेतकऱ्यांनी आमदार, खासदार, मंत्र्यांना बंदी करावे असं आम्ही आज आवाहन करतो. आणि या आंदोलनाची ठिणगी आज वर्डीमध्ये पडलेली आहे. वर्डीमध्ये आजपासून कुठल्याही आमदार खासदारांना एंट्री नाही. जोपर्यंत आम्हाला आमच्या पीक विम्याची रक्कम मिळत नाही तोपर्यंत या गावामध्ये आमदार खासदारांनी पाय ठेवू नये असं आम्ही त्यांना विनंती करतो. तसंच परत आम्ही एकदा त्यांना हे सांगतो की तुम्हाला गावागावांमध्ये यायचं असेल तर अगोदर शेतकऱ्यांचा पीक विमा द्या तरच गावांमध्ये या, अन्यथा येऊ नका. शेतकरी एकजुटीचा विजय असो. ओके.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.